पुढची बातमी पालकांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण पालकांनो तुमच्या चिमुकल्यांवर लक्ष ठेवा. Nashikच्या सिडको परिसरात एक अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. दुसऱ्या मजल्यावरून एक चिमुकला पडलाय, मात्र देव तारी त्याला कोण मारी असा प्रकार या ठिकाणी घडल्याचं पाहायला मिळतंय. कारण हा चिमुकला गॅलरीतून पडला असला तरी त्याला कोणतीही दुखापत झाली नाहीये. Nashikच्या सिडको परिसरात हा संपूर्ण प्रकार घडलाय. काळेमळा या परिसरात एका इमारतीत दुसऱ्या मजल्यावर शेख कुटुंबीय राहतात. शुक्रवारी सकाळच्या सुमारास 2 वर्षाचा करीम गॅलरीत खेळत होता, तर त्याची आई घरात घरकाम करत होती. दरम्यान करीम गॅलरीत खेळत रेलिंगला पकडून उभा असतानाच अचानक तो त्याचा तोल गेल्यानं दुसऱ्या मजल्यावरून थेट खाली जमिनीवर पडला. तो खाली पडल्याचं दिसताच तिथे एकच धावपळ उडाली. कुटुंबाचा आक्रोश बघायला मिळाला. मात्र कुटुंबाने यावेळी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं त्याला जवळील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून सध्या त्याच्यावर उपचार केले जात आहेत. पालकांनी आपल्या लहान मुलांकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं त्यामुळे आता पुन्हा एकदा निर्माण झालंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, आपण पाहतोय खरं तर देव तारी त्याला कोण मारी असं म्हणायला काही हरकत नाहीये. दुसऱ्या मजल्यावरून चिमुकला पडलाय, मात्र तो बचावला आहे. चिमुकल्याला कोणतीही दुखापत झाली नाहीये.
वर्षा, करीम शेख असं या चिमुकल्याचं नाव आहे. 2 वर्षांचा हा मुलगा आहे. काल सकाळी तो गॅलरीमध्ये खेळत होता. याचवेळी त्याची आई घरामध्ये कपडेही धुवत होती. त्याचवेळी खरं तर करीमचा खेळता खेळता अचानक तोल गेला आणि तो थेट खाली हा कोसळला. आपण जर या सीसीटीव्ही दृश्यांमध्ये बघितलं तर तो खाली कोसळतात खाली राहणारे ज्या एक महिला आहेत त्या तिथे धावत धावत गेल्या आणि त्यांनी त्याला उचललं. त्यानंतर एकच तिथे गोंधळ उडाला. कुटुंबाचा आक्रोश देखील बघायला मिळाला. जवळच असलेल्या खासगी रुग्णालयामध्ये करीमला दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती सध्या हे उपचार हे सुरू आहेत. मात्र नशीब बलवत्तर म्हणून हा मुलगा जो आहे तो वाचलेला आहे. जसं तू म्हणालीस की देव तारी त्याला कोण मारी, तसंच काहीसा अनुभव जो आहे, प्रत्यय जो आहे तो इथे आलेला आहे. मात्र आपण जर बघितलं तर पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष देणं कितपत गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर पालकांनी बोध घेणं गरजेचं आहे. अनेक घटना या खरं तर आजवर समोर येत असतात. नाणं गिळलं किंवा फुगा गिळल्यामुळे मुलांचा मृत्यू झालेला आहे. अशा प्रकारे तोल गेल्याने मुलांचा मृत्यू झाला, अशा अनेक घटना आजवर समोर आलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी पालकांनी आपल्या लहान मुलांकडे लक्ष देणं हे गरजेचं आहे.
अगदीच प्रांजल, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर दुसऱ्या मजल्यावरून हा चिमुकला पडला, मात्र तरीही तो वाचला आहे. देव बलवत्तर, त्यामुळे असं म्हटलं तर काही हरकत नाहीये. हा चिमुकला दुसऱ्या मजल्यावरून पडला होता. यावेळी स्थानिकांची चांगली धावपळ उडाली होती, मात्र सुदैवाने याला कोणतीही दुखापत झाली नाहीये. त्यामुळे पालकांनो आपल्या लहान मुलांकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. देव तारी त्याला कोण मारी, दुसऱ्या मजल्यावरून हा चिमुकला पडलाय तरी देखील तो वाचलाय. Nashikच्या सिडको परिसरात हा संपूर्ण प्रकार घडला आणि हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झालाय.